आज दिनांक रोजी सामाजिक वनीकरण दिंडोरी व ग्लोबल इंटरनॅशनल स्कूल व ज्युनियर कॉलेज दिंडोरी यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षबंधन व वृक्षारोपणाचा कार्यक्रम कृष्णगाव रोपवाटिका, सामाजिक वनीकरण दिंडोरी येथे साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा श्रीमती ऋतुजा लटके मॅडम, सहाय्यक वनसंरक्षक, सामाजिक वनीकरण नाशिक 2 यांनी वृक्षबंधन व वृक्षारोपण कार्यक्रमाबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्यात वनकर्मचारी यांचे प्रति आदर, प्रेम, श्रद्धा व्यक्त करण्याकरिता कर्मचाऱ्यांनी, विद्यार्थ्यांनी राखी बांधून वृक्षारोपण व वृक्षबंधनाचा कार्यक्रम देखील साजरा केला. या कार्यक्रमासाठी माननीय सहाय्यक वनरक्ष संरक्षक श्रीमती ऋतुजा लटके madam, global international school junior कॉलेजच्या प्राध्यापिका श्रीमती डिंपल मॅडम व त्यांचे कर्मचारी, तसेच वनक्षेत्रपाल श्री वसंत पाटील, श्रीमती मानसी पाटील व वनपाल श्री पवार, श्री डांगे, श्री महाले, वनरक्षक श्री बागुल, श्री चौधरी, श्रीमती भोये, डाटा ऑपरेटर जावेद शेख आणि कळवण व दिंडोरी येथील देखील नागरिक व वनकर्मचारी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाची विद्यार्थ्यांकडून वनाधिकारी, वन कर्मचारी यांना ग्रीटिंग कार्ड देऊन सांगता करण्यात आली. वृत्तसंकलन माधव खाबिया.